नमस्कार मंडळी, मी आहे प्रमोद खरे आणि तुम्ही पाहत आहात आपलं चॅनल मी माझे आणि तुम्ही. मंडळी, सकाळचे नऊ वाजलेले आहेत आणि मी आहे दांड्याचे गाळू, मुक्काम आकेरी, तालुका कुडाळ इथल्या आमच्या घरी. हा माझ्या घराचा दरवाजा तुम्हाला दिसतोय आणि त्याच्यावरती हे जे तोरण आहे हे दिवाळीला आम्ही लावलं होतं, पण हे कृत्रिम आहे, त्यामुळे ते अजूनही व्यवस्थित टिकून आहे. तेव्हा मंडळी, आत्ता आपण ब्लॉग सुरू करूया. चला मंडळी, हे बघा, सकाळचं सूर्य, सूर्याचं ऊन या झाडांवरती पडलेलं आहे आणि त्यामुळे ही झाडं किती छान प्रसन्न दिसत आहेत. ही जी लाईन तुम्हाला जास्वंदीची दिसतेय ही सगळी आमची आहे. मी काही ही फुलं काढत नाही, कारण ती फुलं काढून देवाला त्यांचा हार करून घालणं मला कंटाळा येतो. म्हणजे देवाला घालण्याचा कंटाळा नाही, हार करण्याचा कंटाळा आहे. आमची ज्या वेळेला सौभाग्यवती इथे असते, हा बघा हा सोनचाफा आहे, याच्यावरती फुलं येतात पण ते खूप उंच असतात, आम्हाला सहजासहजी ते काढता येत नाहीत. असो, झाडाची शोभा. हा अनंत आहे आणि हे इकडे शेजारी दिसतंय हे धोपेश्वरकर म्हणून भटजी आहेत. हे भटजी नाही, भटजी म्हणजे ब्राह्मण. आमच्याकडे कसं आहे, सिंधुदुर्गात ब्राह्मणांना भटजी म्हणायची पद्धत आहे आणि जे इतर म्हणजे ब्राह्मण नाहीत पण ब्राह्मणांच्या जवळपासच्या जाती म्हणजे सारस्वत, सोनार, कुडाळ देशकर यांना बामण म्हणायची पद्धत आहे. म्हणजे ते सगळे बामण आणि आम्ही भटजी. असो, आपण आमच्या देवघराकडे जाऊया. आत्ताच पूजा केलेली आहे. हे पहा, हे आहे आमचं देवघर. ही दुर्गादेवी, हा व्याडेश्वर इकडे या दिव्याच्या मागे, शांतादुर्गा, कोल्हापूरची अंबाबाई, गुरुदेव दत्त, स्वामी समर्थ, नित्यानंद गुरुदेव आणि ही गंगा हरिद्वारून आणलेली. मी या या सगळ्या तसबिरी आहेत, प्रत्यक्ष मूर्ती नाही आहेत. प्रत्यक्ष मूर्ती आमच्या मुंबईच्या घरात आहेत. या तसबिरींना या जास्वंदीची फुलं घातली ना की ती ती पाणी असतं त्यांच्यात, ती चिकटतात आणि मग काढताना त्रास होतो आणि ती तशीच राहिली तर मग या तसबिरी खराब होतात. म्हणून मी काही फुलं घालत नाही. पण आमची सौभाग्यवतीकडे जेव्हा हे डिपार्टमेंट असतं पूजेचं, तेव्हा मात्र देवांची चंगळ असते. ती आजूबाजूच्या आवारातून इकडून तिकडून फुलं जमा करून आणून पूर्ण देवघर अगदी सजवून टाकते.
माझ्या राज्यामध्ये देवांची काही मजा नाही, फक्त धूप दीप आणि दोन हस्तक आणि तिसरं मस्तक. तेव्हा दुर्गादेवी नमः, व्याडेश्वराय नमः, स्वामी समर्थ महाराज की जय. घरात काही केलं नाही त्यामुळे नाश्ता करायला आम्ही झारापमधल्या माऊली हॉटेलमध्ये आलेलो आहोत. हे आमचे चक्रधर बाळू मुननकर यांनी कटवडा मागितलाय, मी भजी आणि उसळपाव मागितलाय. या जॉईंटचं माहिती अत्यंत टेस्टी आहे. या जॉईंटची माहिती आपला मागे जो एक ब्लॉग आहे सावंतवाडी ते कुडाळमधील नाश्त्याचे ठिकाणं, त्याच्यामध्ये मी दिलेली आहे, तेव्हा तो बघा. तर ही आमची मनी, आमची म्हणजे आमची नव्हे, ही शेजारची आहे, पण आम्ही इथे आलो की हिला कसं कळतं काय माहिती. हे बघा, ही लगेच पायात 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 येऊन म्याव म्याव करत बसते आणि खात काही नाही. म्हणजे हिला खायला घालायचं तर हिला मारी बिस्किट आवडतं फक्त, ही मारी बिस्किट खाते. आम्हाला मारी बिस्किट आणून घालायला लागतं हिच्यासाठी स्पेशल. हिला कळतं कसं काय माहिती, बरोबर गेल्या जन्मीची घेणेकरी असल्यासारखी आमच्या दारात येऊन बसते. <laughs> कशी आहे बघा, शेपूट बघा कशी झुपकेदार आहे एकदम. मंडळी, मी तातडीनं ज्या कामासाठी इथे आलो ते म्हणजे ही आमची गाडी स्विफ्ट डिझायर, दोन हजार अकराचं मॉडेल आहे. आज तेरा वर्षांनी बरोबर कामासाठी ही उघडायची वेळ आलेली आहे. याचे दोन्ही फ्रंट जे ब्रेक पीस होते ते पूर्ण घासून गेले होते, मागचे ब्रेकचे लायनर घा उडाले होते आणि एसीचा कॉम्प्रेसर उडालेला आहे. तर ते सगळं बदली करून इथे काम करून घेण्यासाठी मी सिंधुदुर्गात आलेलो आहे. साधारणपणाने पंचवीस ते सव्वीस हजाराची कलई झालेली आहे. तेव्हा असो, वेंगुर्ला बंदरावरती आम्ही आलोत. आत्ता साधारण ओहोटी आहे. हे बघा, हे इथे दगड घालून सी वॉक करण्याचा विचार दिसतोय. बंदर सेफ केलेला आहे पर्यटकांसाठी. आणि हा इथे मुंबईच्या सी लिंकचा जो ब्रिज आहे त्या धर्तीवरती इथे सी वॉक केलेला आहे. तिथे हा इथे नेहमी
लोग आहे.
तिथे शेंडी मारणारे, शेंडी म्हणजे ते गोल जाळं असतं ते, ते मारणारे इथे असतात. अजून कोणी आलेले दिसत नाहीयेत. ओहोटी आहे, हे काय पाणी पूर्ण खाली झालेलं आहे. अमावस्या असल्यामुळे होड्या सुद्धा अजून आलेले दिसत नाहीयेत. ही एकच होडी इथे दिसते आणि मागे एक आहे मासेमारीची. नाही तर आत्ता एका मागोमागे एक होड्या यायला सुरुवात होते. आणि इथे पण मासेवाल्या भरपूर असतात. आज रविवार असूनही कोणी नाहीये चिटपाखरू. हे बघा, हा समोर दिसतोय हा उभा दांडा. हा बघा, हा उभा दांडा समोर दिसतोय तो. पलीकडे तिकडे आहे हे रिसॉर्ट सारखं काहीतरी तुम्हाला दिसतंय ना, हे बघा, हे हे आहे सागरेश्वर. आणि इकडून असं पुढे गेलं की मग शिरोडा वगैरे वगैरे असे तुम्हाला बीच दिसतील. हा खोल समुद्र. अजून सूर्य पूर्ण, ते काय फंगल का काहीतरी वादळ येणार आहे त्याची चिन्ह दिसायला लागलेली आहेत. हे ढगाळ सगळं आहे, सूर्यावरती सुद्धा मळब आलेलं आहे. हे इथे वरती तुम्ही गेलात तर तुम्हाला दीपगृह दिसेल. आपण ब्लॉग केलेला आहे दीपगृहाचा, तो बघा तुम्हाला जमलं तर. मागे टाकलेला आहे, सांगोपांग ब्लॉग आहे, तो जरूर बघा. आत्ता खरं ही चौपाटी आता भरायला पाहिजे. आत्ता साडेचार वाजलेत, थोड्या वेळाने इथे पाय ठेवायला जागा नसेल. हे जे समोर दिसतंय हे आहे कस्टमचं ऑफिस आहे. हे बघा, ही येथे एक जलपरी आहे, ज्याला इंग्लिशमध्ये मरमेड म्हणतात, तिचं चित्र इथे काढलेलं आहे. हे बघा, हा इथे एक हत्ती आहे आणि हे कोळी बांधव. हे किरिस्तावच का दाखवतात मला काय समजलेलं नाही. आमचे काय हिंदू कोळी नाहीयेत की काय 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 माहिती. सगळीकडे बघितलं ते किरिस्तावच असतात, चड्ड्या घातलेले आणि झगेवाल्या.
हे वेंगुर्ला बंदर. हे जे तुम्हाला वरती दिसते बिल्डिंग, ही बिल्डिंग शासकीय विश्रामगृहाची आहे. इथे मंत्री, संत्री, शासकीय अधिकारी येऊन थांबतात आणि इथून वरती दीपगृह आहे. तर मंडळी, हा होता आजच्या सगळ्या दिवसाचा लेखाजोखा. सव्वीस हजार रुपये खर्च करून शेवटी गाडी व्यवस्थित झाली, छान कूलिंग होतंय, ब्रेक वगैरे सगळे चांगले लागतायत आणि आम्ही केलेला फेरफटका तुम्हाला दिसलाच. वेंगुर्ला बंदरापर्यंत आम्ही जाऊन आलो. तेव्हा आता घरी आलेलो आहे. रात्रीचे वाजले आहेत साडेआठ. आत्ताच म्हणजे यापूर्वी मी भविष्याचा ब्लॉग केला, तो अपलोड केला आणि आता या ब्लॉगसाठी हा कन्क्लुडिंग पार्ट शूट करतोय. तेव्हा मंडळी, हा व्हिडिओ मी इथे थांबवतोय. तुम्हाला आवडला असेल लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि आमचं चॅनल जास्तीत जास्त लोकांनी सबस्क्राईब करायला विसरू नका. सबस्क्रिप्शनचा वेग कमी आहे तर प्लीज प्लीज वाढवा आणि आमचे इतर आणखीन सुद्धा आता पर्यटनावरचे व्हिडिओ येतील तर ते नक्की बघा. धन्यवाद.